सावळवाडीतील शेतकऱ्याची ऊसतोड मजूर पुरवण्याच्या नावाखाली 8,12,000ची फसवणूक केल्याचे उघड झाले. या प्रकरणी अमोल जगन्नाथ कोळी वय 40 यांनी पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार माळाप्पा अमिनप्पा मांग राहणार अक्कळवाडी तालुका जत याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे मिरज तालुक्यातील सावळवाडी महादेव मंदिराजवळ राहत असून ते शेतकरी आहेत. संशयित आरोपी यांनी फिर्यादीकडून 9,12,000 रुपये घेऊन फिर्यादी सन 2022 ते 23चे ऊसाचे गळीत हंगामासाठी कोणताही ऊस तोड मजूर पुरवला नाही. दरम्यानचे फिर्यादी आणि त्याचे मित्र सुभाष परोडा कांबळे राहणार माळवाडी तालुका मिरज आणि प्रदीप बापू कागवाडे राहणार सावळवाडी तालुका मिरज असे त्यांच्या गावी जाऊन त्यांना ऊस तोड मजूर पाठवा, नाहीतर फिर्यादीचे घेतलेले पैसे परत करा अशी त्यांना विनंती केली. तेव्हा आरोपीने फिर्यादी यांच्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा हातकणंगले या बँकेच्या खात्यावर नोव्हेंबर 2022मध्ये 50,000 आणि 23 एप्रिल 2023 रोजी 50,000 रुपये असे एकूण 1 लाख रुपये परत केले आहेत. मात्र राहिलेले 8,12,000 रुपये परत केलेले नाहीत. फिर्यादी आणि फिर्यादीचे मित्र यांनी त्यांच्याकडे वेळोवेळी जाऊन पैसे परत करण्याबाबत विनंती केली, परंतु संशयित आरोपीने आता आमच्याकडे पैसे नाहीत, खर्च झाले असून सन 2023 ते 24 साली ऊसतोड मजूर पुरवून तुमचे राहिलेले पैसे फेडतो असे सांगितले. परंतु संशयित आरोपी चालू वर्षीही ऊसतोड मजूर पुरवले नाहीत आणि फिर्यादीकडून वेळोवेळी फिर्यादीचा विश्वासघात करून फिर्यादीची आर्थिक फसवणूक केली आहे. म्हणून फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी माळाप्पा मांग याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.